चला तर मित्रांनो, फायनली आपण अनुसया मातेचं जे मंदिर आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला अनुसया माता आणि दत्तशिखर जे हे दोन ठिकाण आहेत माहूरगडावर, रेणुका मातेचं मंदिर किंवा रेणुका मातेचं जे शिखर आहे ते सोडल्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलेलं की इथं तीन शिखरं खूप महत्त्वाची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं रेणुका मातेचं शिखर जे पहिल्यांदा लागतं, त्यानंतर दत्त शिखर जे दुसऱ्यांदा लागतं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटला जे लागतं आपल्याला अत्री अनुसया माता ज्या आहेत, अत्री ऋषींच्या ज्या पत्नी होत्या, ज्यांच्या पोटी श्री दत्तात्रयांचा जन्म झाला, तर त्या अनुसया मातेचा आणि अत्री ऋषींचा आश्रम जो होता तो ह्या ठिकाणी होता असं म्हटलं जातं. तर माझ्या पाठीमागं जे तुम्हाला दिसते टेकडी किंवा शिखर, तर ते अनुसया मातेचं जे काही शिखर आहे त्याला असं म्हणतात आणि इथं त्यांचा आश्रम होता. वर आपल्याला अनुसया माता आणि अत्री ऋषींचं जे मंदिर दिसणार आहे तर ते आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला एंट्रन्सला खूप छान असं त्यांनी एक कमान केलं ज्याच्यामध्ये ओम, ॲक्च्युली दत्तात्रय तिन्ही जे आपले भगवान आहेत, ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक आहे आणि त्याच प्रतीकाला दर्शवणारं खूप छान असं यांनी इथे एंट्रन्स केलेलं आहे. टेकडीला चढण्यासाठी दोन्हीकडून पायऱ्या आहेत. माझ्या मते थोड्या डावीकडच्या ज्या पायऱ्या आहेत त्या थोड्याशा तीव्र चढाच्या आहेत आणि उजवीकडच्या ज्या पायऱ्या आहेत त्या थोड्याशा कमी चढायच्या आहेत. तर तुम्ही जर तुमच्याबरोबर एल्डर लोक वगैरे असतील तर तुम्ही त्या बाजूने जाऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं इथं येताना सूचना द्यायची आहे, जे माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल की माकडं खूप आहेत इथं, वानर खूप आहेत आणि थोडेसे ॲग्रेसिव्ह आहेत. तुमच्याकडे जर खायच्या कुठल्या वस्तू दिसल्या किंवा जर गजरा वगैरे डोक्यात असला तरी येऊन ते डायरेक्टली हातातून खायच्या वस्तू घेतात किंवा डोक्याचा गजरा काढून घेतात. इथं येताना हातात कुठल्याही खायच्या वस्तू ठेवू नका, गजरा वगैरे असेल तर डोक्यातून काढून ठेवा. आपण वर जाऊया. आत्ताच्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी अनुसया मातेचं मंदिर, अत्री ऋषींचं मंदिरवरचं कव्हर करूया आणि त्यानंतर दत्तशिखर बघूया. कालच्या व्हिडिओमध्ये आपण mahurgad renuka mata यांचं संपूर्ण जे काही कथा असेल, त्यांचं जे काही महात्म्य असेल, त्या परिसरात मिळणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा असतील त्या कव्हर केलेल्या आहेत. आज जाऊया अनुसया माता आणि दत्तशिखर आपण बघूया. सुरू करूया आपली the family tour. Thank you. Anusaya मातेचं जे शिखर आहे ते सगळ्यात शेवटला आहे, लक्षात घ्या. आणि दत्त शिखरापासून ज्यावेळेला आपण इकडे यायचा प्रयत्न करतो त्यावेळेला एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात येतं की रस्ता खूप खराब आहे. रस्त्याचं काम आता सुरू आहे. खरंच जे मोठी वाहनं आहेत ते यायला थोडंसं इथं अवघड आहे. जर तुम्ही नवीन ड्रायव्हर वगैरे असाल तर तुम्हाला खरोखर ते खूपच जास्त अवघड जाईल. त्यामुळे ज्या इथं ज्या लोकलच्या रिक्षा आहेत ज्या आपल्याला खालून माहूरवरून संपूर्ण दर्शन घडवण्यासाठी मदत करतात, 20 रुपये मी मागं सांगितल्याप्रमाणे प्रत्येक स्पॉटला जाण्यासाठी ते 20 रुपये घेतात फक्त. आणि खूप चांगल्या प्रकारे ते आणतात सुद्धा आणि वेट करतात आपल्यासाठी. असं नाही की ते तुम्हाला तिथं सोडले आणि तिथून निघून गेलेत. तर आम्ही अशा रिक्षातून आलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं मी तुम्हाला दाखवलं की वर जाण्यासाठी अनुसया मंदिराला पायऱ्या आहेत आणि पायऱ्या खूप जास्त आहेत तशा, म्हणजे जर तुम्ही एल्डरली, कारण लक्षात घ्या की तुम्ही रेणुका मातेच्या मंदिराला जाताना सुद्धा तुम्हाला पायऱ्या चढून जावं लागतं आणि इथं आल्यानंतर सुद्धा पायऱ्या चढावं लागतं. खरं इथं जशी रेणुका मातेच्या मंदिराला जाताना जे काही डोली असतील किंवा जे काही झुल्याची सुविधा आहे तशी इथं सुद्धा डोली आणि झुल्याची सुविधा आहे. त्याचे चार्जेस किती असतात दादा?
इथं जाण्यासाठी किती घेता तुम्ही?
600 रुपये.
600 रुपये ते आपल्याला जसं रेणुका मातेच्या इथे झुल्याला 600 रुपये घेतात, तसं इथं सुद्धा डोलीमधून तुम्हाला वर नेऊन खाली आणण्यासाठी ते 600 रुपये घेतात. वेट करता तुम्ही, बरोबर आहे ना? वर सुद्धा असं नाही की गडबड वगैरे करता. तर तुमच्याबरोबर जर वयस्क लोक असतील तर काळजी नको, इथं सुद्धा तुम्हाला डोलीची व्यवस्था आहे, तुम्ही वरपर्यंत जाऊन दर्शन करून प्रॉपरली खाली येऊ शकताय. चला आपण वर जाऊया. थोडीशी माकडं आहे तिथं, भीती वाटते कॅमेरा वगैरे वरतील का काय, खरं जाऊया आपण. चला मित्रांनो, ज्यावेळेला इतक्या सगळ्या पायऱ्या चढून तुम्ही वर येता, थोडे दमलेले असाल नक्की, खरं वर आल्यानंतर जो व्ह्यू आपल्याला दिसतो आपल्या डोळ्यासमोर, खतरनाक, अक्षरशः खतरनाक, संपूर्ण फ्रेश होऊन जातं. जे मेन दोन देवस्थान आहेत, दोन जी शिखर आहेत ती तुम्हाला इथून स्पष्ट दिसतात. ऍक्च्युली धुका आहे हिवाळ्याचे दिवस. काल ज्यावेळेला मी माहूरगडचा ब्लॉग केला त्यावेळेला दिसत नव्हते, खरं आज पूर्ण स्पष्ट दिसतात. मी तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, आज सभा मंडपात आपण आलेलो आहे. आत आलेल्या थोडीशी तारेची जाळी आहे आणि तारेच्या जाळीतून आत आलेला एक मोठा असा सभा मंडप दिसतोय. थोडासा पत्र्याचा आहे आणि इकडच्या बाजूला स्लॅब आहे आणि त्याच्या बरोबर समोर उजव्या बाजूला आपल्याला दोन मंदिरं दिसतात बघा. एक महासती अनुसयाचा आणि दुसरं जे आहे ते माझ्या मते अत्री ऋषींचा असावा. थोडीशी लाईन लागली कारण दर्शनाची सुरुवात आत्तापासून केलेली आहे त्यांनी. मंदिर खूप मोठे आहेत असं नाहीये मित्रांनो, म्हणजे माझा इथला अनुभव, आपण जे काल रेणुका मातेचं सुद्धा जे मंदिर बघितलं किंवा जे दत्त शिखरावर दत्त महाराजांचं मंदिर आहे किंवा इथली जी मंदिर आहेत खूप मोठे अशातली गोष्ट नाही, खरं खूप चांगल्या प्रकारे परिसर मेंटेन केलेला आपल्याला इथं दिसून येतो. मित्रांनो, इथं कर्दम ऋषी व देहू माता म्हणजे जे महासती अनुसया माता होत्या त्यांच्या आई वडिलांचं मंदिर आहे अगदी त्यांच्या समोर. इथे एक विशेष आहे मित्रांनो की प्रत्येक ठिकाणी वर दत्तांच्या तिथं सुद्धा तुम्हाला पादुका आणि पिंड दिसते. तिथं सुद्धा बघा पिंड आहे आणि पाठीमाग एक मूर्ती दिसते. ह्या आहेत कर्दम ऋषी व देहूती माता, अनुसया माता यांचे आई वडील आणि अगदी त्याच्या समोरच आपले महासती अनुसया माता मंदिर आहे. प्रवेशद्वार अगदी छोटा आहे, थोडस वाकून जावं लागेल. तिथे लहान सुद्धा एक छोटस मंदिर आहे बघा, ज्याच्यामध्ये पिंड आहे. चला, गर्दी कमी झालेली दिसते, मी आत जातो आणि दर्शन घेतो. चला मित्रांनो, दर्शन आपलं झालेलं आहे. आत अगेन छोटस मंदिर आहे. जे मंदिराचं मेन द्वार आहे म्हणजे गाभाऱ्याचं मेन द्वार आहे, तर त्याला संपूर्ण चांदीचा पत्रा लावलेला आहे. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला अनुसया मातेची मूर्ती दिसते आणि त्याच्या साईडला त्यांचे जे पुत्र आहेत म्हणजे आपले श्री दत्तात्रय महाराज, तर त्यांची मूर्ती आहे. खूप छान सुबक अशा मूर्ती आहेत. आणि सकाळी 6ला दर्शन सुरू होतं इथं आणि एक 7:30-8च्या दरम्यान पूजेसाठी परत आणि बंद होतं आणि 8ला परत सुरू होतं. तर ते लक्षात ठेवून त्या टायमिंगनुसार तुम्ही इथं या. बाहेर आल्या आल्या आपल्याला इथं बघा जे आपले हनुमान आहेत त्या हनुमानाचं मंदिर दिसतं बाहेर आलेल्या. थोडस कॅमेराची फोकस होत नाही, मी बाहेरून दाखवतो. अगेन बाहेर आल्यावर परत आणि आपल्याला थोडंसं पाठीमागे जावं लागतं, कारण अत्री ऋषींचा जो आश्रम आहे तो पाठीमागच्या बाजूला आहे. इथं आपले श्री हनुमानांचं मंदिर आहे बघा. चला आपण पाठीमागे जाऊया, तोपर्यंत मी तुम्हाला इथली अत्री ऋषींची आणि जे आपल्या अनुसया माता आहे त्यांची कहाणी सांगतो. तर मित्रांनो, अत्री ऋषी आणि आपल्या ज्या अनुसया माता होत्या त्यांची स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. अत्री ऋषी आणि अनुसया माता या खूप देवभक्त होत्या, म्हणजे त्यांनी कंटिन्युअसली यज्ञ वगैरे करायचे, देवाची खूप आराधना करायचे आणि त्यांचं पुण्य इतकं वाढलेलं की जे देवांचे राजा होते इंद्रदेव, तर त्यांनाही त्यांच्या पुण्याची भीती वाटायची. आणि त्यामुळे त्यांनी एक दिवस काय केलं की आपले जे विष्णू भगवान होते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना ही व्यथा सांगितली. तर विष्णू भगवानांनी अत्री माता आणि आपले जे अत्री ऋषी आहेत आणि अनुसया माता आहेत तर यांची टेस्ट घ्यायची, थोडंसं परीक्षा घ्यायची ठरवलं. आणि त्यांनी काय केलं की ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघ जण साधूच्या वेशात अत्री ऋषी आश्रमात नसताना अनुसया मातेकडे गेले आणि त्यांनी एक वेगळीच डिमांड, एक वेगळीच मागणी अनुसया मातेकडे केली. त्यांनी अनुसया मातेला असं म्हणलं की तू विवस्त्र होऊन म्हणजे विना कपड्याचं आम्हाला जेवायला घातलं पाहिजेस. तर त्यावेळेला अनुसया मातांना लक्षात आलं की ह्यात काही तर थोडंसं हे आहे आणि हे नक्कीच कोणतरी दिव्यात्मा असणार आहेत. तर त्यावेळेला त्यांनी त्यांच्या तपश्चर्येच्या जोरावर अत्री मुनींशी संपर्क साधला आणि अत्री मुनींना विचारलं. तर अत्री मुनींनी सांगितलं की हे तीन देव आहेत आणि ते तुझी परीक्षा घ्यायला आलेत. तर त्यावेळेला अनुसया मातेने काय केलं की अनुसया माते म्हणली की एक पतिव्रता स्त्री ही आपल्या फक्त पतीसमोर किंवा आपल्या लहान मुलांसमोर विवस्त्र होऊ शकते, तर तुम्ही काय करा, तिने देवांना म्हणली की तुम्ही तिघ जण लहान बाळाच्या स्वरूपात या, तर मी तुम्हाला विवस्त्र होऊन तुम्हाला जेवण खायला घालू शकते. आणि त्यावेळेला काय झाले की आपले तिन्ही देव ब्रह्मा, विष्णू, महेश हे लहान बाळाच्या स्वरूपात आले आणि त्या अवस्थेत आपल्या अनुसया मातेनं त्यांना खायला घातलं आणि तिची ही वृत्ती बघून, तिचं हे प्रतिवता धर्म बघून आपले जे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत ते प्रसन्न झाले आणि त्यांनी काय केलं की तिला एक वर दिला आणि त्या वर स्वरूपात जे आपले दत्तात्रय महाराज आहेत की ज्यांना तीन तोंड आहेत, आपण त्यांना ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार समजतो, तर ते अनुसया मातेच्या पोटी त्यांनी जन्म घेतला आणि ते ठिकाण हेच आहे असं म्हटलं जातं पुराणात. त्यामुळे खूप जास्त महत्व आहे आध्यात्मिक ह्या ठिकाणाचं. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही रेणुका मातेच्या दर्शनाला येता त्यावेळेला नक्की इथं अनुसया मातेला आणि श्री गुरुदत्तांचं जे शिखर आहे तर त्यांना स्थान द्या. श्री गुरुदत्तांच्या चरित्रातले किंवा त्यांचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथातले खूप सारे प्रसंग ह्या भागात झालेले आहेत. त्यामुळे खरोखरच खूप छान इथं स्पिरिच्युअल वातावरण आहे. नक्की इथं या आणि या परिसराला भेट द्या. चला आपण पुढे जाऊया आणि श्री गुरुदत्तांचं जे शिखर आहे 2 नंबरचं शिखर मधलं त्याचं दर्शन घेऊया.
मित्रांनो, इकडच्या बाजूच्या ज्या पायऱ्या आहेत, म्हणजे वर येताना ज्या डाव्या बाजूच्या आहेत आणि खाली जाताना ज्या उजव्या बाजूच्या आहेत, नाही, वर येताना ज्या उजव्या बाजूच्या आहेत आणि खाली जाताना ज्या डाव्या बाजूला लागतात त्या पायऱ्या थोड्या चढायला सोप्या आहेत. तर ती एक ट्रिक सांगतो. अगेन परिसर खूप मस्त आहे बघा, टेकडीला संपूर्ण त्यांनी लॉन टाईप केलेलं आहे, गवत लावलेलं आहे. चला आता जायचं आहे आपल्याला दत्त शिखराला. मी दाखवतो तुम्हाला पुढे दत्त शिखर, इथूनच दिसतंय आपल्याला, मध्ये आहे दत्त शिखर, तर तिथं जायचं आहे. माकडांनी उच्छाद लावलाय मित्रांनो, काळजी घ्या. दरवेळेला माकडे इथं असतात जे हे सांगतात आपल्याला. अगेन माझ्या मते आपली रिक्षा गेलेली आहे, पुढे जाऊन थांबला असेल तो, तिथे जाऊन गाठलं पाहिजे आपल्याला त्याला. मित्रांनो, आपला रिक्षावाला गेल्यामुळे आपल्याला आता लिफ्ट मिळालेली आहे. मी थोडासा वेट केला, या दादांनी आपल्याला लिफ्ट दिल्या आणि आपण आता दत्त शिखराकडे निघालोय. अगेन रस्ता थोडासा तुम्हाला दाखवतो. मी मागास सांगितलं की रस्त्याचं काम सुरू आहे. अनुसया मातेच्या मंदिराला येताना थोडस रस्ता खूपच खराब आहे थोडा म्हणण्यापेक्षा, त्यामुळे जे नवशिके ड्रायव्हर वगैरे आहेत तर त्यांनी काळजी घ्यावी. मी रस्ता मित्रांनो, माहूरगडाच्या तिन्ही बाजूला पैनगंगा नदी वाहते आणि त्याची सुद्धा एक आख्यायिका अशी आहे की जेव्हा परशुराम शोक करत होते आपले परशुराम भगवान, त्यावेळेला जसं त्यांना सांगितलेलं की पाठीमागे वळून बघू नको, आणि जसं त्यांना आवाज आला तसा रेणुका मातेचं जेवढा अर्ध शरीर वर आलेलं तेवढं तिथं दिसतंय असं म्हणतात. तसंच असं म्हणतात की परशुरामांनी वळून बघितलं म्हणून पैनगंगा या माहूर गावाला वळसा मारून वळून अशी गेली, अशी सुद्धा एक आख्यायिका मला इथं स्थानिक लोकांनी सांगितली, ती सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. अशा छोट्या छोट्या आख्यायिका मित्रांनो खरोखर जे काय आपला इंटरेस्ट आहे या सगळ्या गोष्टींमधला त्या वृद्धिंगत करतात असं मला पर्सनली वाटतं. चला आपण वर आलोय, बघू शकताय पाण्याची टाकी आपल्याला तिकडून अनुसया मातेच्या मंदिरातून दिसत होती. आपण इथे जाऊया आणि इथलं जे काही परिसर आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, दत्त शिखरावर आल्याला तुम्हाला खूप मोठं आणि छान पार्किंग मिळतं. म्हणजे कालच्या आपल्या माहूरगडच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की खूप लोकांची तक्रार होती की रेणुका मातेचे जे मंदिर आहे तिथं पार्किंग नाही आहे आणि तिथं प्रायव्हेट पार्किंगमध्ये तुम्हाला गाड्या लावाव्या लागतात. पैसे घेत नाहीत खरं, त्यांच्याकडून वस्तू घ्याव्या लागतात. खरं इथं खूप छान आणि असं प्रशस्त पार्किंग आहे. गाडी इथं लावल्यानंतर आपल्याला परत वर जायचं आहे. इकडच्या बाजूला दत्तांचं मंदिर आहे. चांगले इंडिकेशन सुद्धा इथं दिलेले आहेत, साईन बोर्ड दिलेले आहेत, तर ते फॉलो करत करत आपल्याला जायचं आहे. खूप मोठा असं पठार आहे मित्रांनो. हे जे दत्त शिखर आहे, अगेन इथून सुद्धा आपल्याला अनुसया मातेचं मंदिर आणि माहूरगड चं जे रेणुका मातेचं मंदिर आहे दोन्ही दिसतं. इथं वर तुम्हाला नाश्त्याची सोय आहे, प्रसाद भांडार आहेत, हार नारळ वगैरे जे काही तुम्ही दत्ताला अर्पण करायची इच्छा आहे तर ते तुम्ही इथं घेऊ शकता. आपण इकडून आलो मित्रांनो, म्हणजे जे बाय व्हेकल आलो ते, आणि आपल्याला आता इकडे जायचं आहे. चला आपण आज जाऊया. इथून दर्शन रांगेची सोय आहे बघा मित्रांनो. आता गर्दी नाही आहे एवढी, खरं ज्या वेळेला माइट बी म्हणजे दत्तांचं पौर्णिमेला वगैरे महत्व असतं तर त्यावेळेला चांगली गर्दी इथं होत असणार आहे, लक्षात येते आपल्या. अगेन एक ट्रिक लक्षात ठेवा मित्रांनो, एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी ज्या वेळेला तुम्ही जाता तर त्या ठिकाणी जे दर्शन रांग जी असते त्या दर्शन रांगेच्या विस्तारावरून त्या ठिकाणी येणाऱ्या गर्दीचा तुम्ही अंदाज लावू शकता. अगेन हे माझं हे, तर इथून आत जाण्यासाठी एंट्रन्स आहे आपल्याला. इकडे पुन्हा नयनरम्य ठिकाण आहे, एंट्रन्स खूप छान आहे. आता आपण दत्त शिखरावर आहे. मंदिर चालू असण्याची वेळ दिलेली आहे. चप्पल इथं काढूया आपण. बघा, सकाळी 6:30 ते रात्री 7:30 मंदिर चालू असतं आणि आरती व पूजेच्या वेळेस भाविकांना दत्तमूर्तीचे दर्शन बंद राहील. तर एंट्रन्स अगदी प्रशस्त आहे, मोठा आहे. काळ्या दगडातील बांधकाम दिसतं मित्रांनो, कलर दिलाय त्यांनी केसरी. आणि आत आल्या आल्या आपल्याला प्रशस्त असा सभा मंडप दिसतोय. खूप छान आणि मोठा सभा मंडप आहे. अगं मध्ये पिलरला नागाचे असे त्यांनी खूप छान डिझाईन केलेली आहे. आणि इकडे मंदिरं दिसतात, इकडे भांडारगृह आहे आणि इकडे दत्त मंदिर आहे.
इथं काय आहे? इथं आणि इथं गादी, तर महाराजांची गादी आहे बघा. हे महाराज सगळे महाराजांचे फोटो आहेत ना. बघा, म्हणजे जो कळस आहे खूप छान, संपूर्ण पितळी माझ्या मते पत्र आहे, त्यांना सजवलेलं आहे. आज सुद्धा गुरुदत्तांची मूर्ती जी आहे ती पिंड जी आहे आपल्या पिंडीच्या स्वरूपात आहे, लिंगाच्या स्वरूपात आहे. आणि श्री परमपूज्य पीर परमानंद भारती महाराज, असे खूप सारे इथं हे आहेत. प्रत्येक ठिकाणी पिंड आहेत, प्रत्येक महाराजांच्या समाधी इथं दिसत आहेत आपल्याला. बाहेर आल्यानंतर सगळ्यात महत्वाचं इथं जे आहे ते श्री दत्तात्रय प्रभूजींची जागृत धुनी इथं आपल्याला दिसते बघा, मी दाखवतो तुम्हाला. तर ही जागृत धुनी आहे मित्रांनो. धुनीचा जो काही सुगंध आहे अतिशय छान येतोय. मला इथं मी तुम्हाला ते हे करू शकत नाही, तर एक्सप्लेन करू शकतो. खूप छान अशी सुगंध धुनीचा काही येतोय. या धुनीचं सुद्धा खूप जास्त महत्व आहे मित्रांनो. ही धुनी आहे आणि इथं श्री दत्तांची खूप छान अशी मूर्ती आहे बघ, दत्त महाराजांची. हा संपूर्ण परिसर छान डेव्हलप केलाय, म्हणजे लक्षात येत आहे. चला आपण प्रदक्षिणा पूर्ण करूया आणि थोडीशी माहिती मिळते का ऑफिशियल बघूया. बघा, प्रत्येक ठिकाणी अशा समाधी आपल्याला दिसून येतात. प्रत्येक समाधीवर पिंड आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, दत्त महाराजांच्या चरित्रातील खूप साऱ्या घटना, खूप सारे प्रसंग हे ह्या परिसरातच घडले असा उल्लेख आढळतो.
मित्रांनो, खूप छान माहिती आपल्याला दत्त शिखरावर इथं मिळाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी थोडंसं ॲडिशन करेन की तुम्ही रेणुका मातेच्या मंदिराला येता, 2 नंबरचं हे दत्त शिखर आहे आणि रेणुका मातेचं दर्शन करून जोपर्यंत तुम्ही इथे येता दत्त शिखरावर तोपर्यंत दुपारची वेळ झालेली असते, 11-10 असे वाजलेले असतात. तर बरोबर 11 वाजता इथं अन्नछत्र सुरू होतं. तर थोडंसं तुम्हाला भूक वगैरे लागली असेल तर तुम्ही इथं लाभ घेऊ शकताय. बघा, मी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, इकडून जिथून आपण आज दर्शनाला गेलेलो तिथूनच ज्यावेळेला बाहेर येता, बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला इथं अन्नछत्र आहे बघा. सकाळी 11 ते 2 वेळ असते, तिथून आत जायचं तुम्हाला आणि इथं अन्नछत्र असेल. आणि हा परिसर परत आणि एकदा दाखवतो. तर इकडच्या बाजूला 3 नंबरचं जे अनुसया शिखर आहे, अनुसया मातेचं, अत्री अनुसया माता, आणि इकडे जे आहे ते माहूरगडची जी आपली रेणुका माता आहे तर तिचं शिखर आहे. ते थोडंसं दाखवतो तुम्हाला इथून. अगेन माकडे इथं खूप आहे <laughs> आणि सांगतोय. तर हे जे पुढं दिसतंय मित्रांनो ते आहे आपलं रेणुका मातेचं मंदिर. ज्या मंदिरावर आता, ज्या शिखरावर आपण आता उभा आहे ते आहे श्री दत्त शिखर. आणि 3 नंबरला तिकडे जे आहे ते आहे आपलं अनुसया मातेचं शिखर. चला तर मित्रांनो, दत्त शिखराचं आपलं दर्शन झालेलं आहे, अनुसया मातेचं आपलं दर्शन झालेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण माहूरगडची जी रेणुका माते होती तर त्याचीही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण माहिती मुख्य विश्वस्त, मुख्य पुजारी जे होते तर त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे ती ऑफिशियल माहिती असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. जो काही आत्ताचा जो करंट सिच्युएशन आहे ती सगळी आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये अनुसया माता आणि श्री दत्त शिखर जे आहे त्याचं महात्म्य आपण सांगितलेलं आहे, त्याची स्टोरी सांगितलेली आहे, तिथं काय काय पाहायला मिळेल ते सांगितलेलं आहे, तिथल्या सुविधा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ जर संपूर्ण पाहिला नसेल तर परत आणि पाठीमागे जावा आणि संपूर्ण पहा. आपली जी काही ही माहूरगडची जी tour होती ती आज इथे एंड होणार आहे. आज आपण दुपारच्या ट्रेननं नाशिकला जायचं आहे, वणीला जायचं आहे, त्यामुळे तोही व्हिडिओ पुढं चॅनलला पडेल, तोही नक्की पहा. आजचा हा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ माहूरगडचा रेणुका मातेचा हे कसे वाटले नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जगदंब जगदंब, जय श्री गुरुदेव दत्त.